नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील औसा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती औसा या ठिकाणी आवक एक हजार अडतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे एक, सरसंदर चार हजार दोनशे चौतीस. या ठिकाणी आज जास्तीत जास्त चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे लातूर जिल्ह्यातील औसा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर.